लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ येथे सोलर प्रकल्पासाठी दिलेल्या जागेतील झाडांची परस्पर विल्हेवाट लावल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. तर ग्रामपंचायत कार्यालयातील अपहाराची चौकशी करावी या मागणीसाठी पंचायत समितीच्या कार्यालयासमोर ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केलंय. सरकारकडून गट नंबर नव्वदमध्ये सोलर बसवण्यासाठी जागा दिली गेली. या जागेवर मोठ्या प्रमाणात झाडं होती, मात्र टेंडर न काढता झाडांची परस्पर विक्री करून लाखोंचा अपहार झालाय असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्यामुळं ग्रामपंचायतीच्या बँक खात्याची, कॅशबुकची आणि प्रोसिडिंगची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली गेली आहे.
श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ या ग्रामपंचायतमध्ये झालेल्या लाखो रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात या ठिकाणी आज श्रीगोंदा पंचायत समितीसमोर श्रीगोंदा पंचायत समितीसमोर लोणी व्यंकनाथचे ग्रामस्थ या ठिकाणी उपोषण आमरण उपोषणाला बसलेले आहेत. लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायतीमध्ये ग्राम ग्रामपंचायतीच्या मालकीची म्हणजे शासनाची सत्तर एकर जमीन, गायरान जमीन ही सौर ऊर्जा प्रकल्पांना देण्यात आली. या या जमिनीवरील सुमारे सत्तर एकर जमिनीवरील प्रचंड मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली आणि या वृक्षतोडीचा कुठलाही निलाव झाला नाही. प्रच परस्पर शासनाच्या परस्पर ही वृक्ष ठेकेदारांना विकून बावीस लाख रुपये या ठिकाणी संबंधित सरपंचांनी हडप केलेले आहेत. त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी चौकशी व्हावी आणि त्याच्यावर कडक कारवाई व्हावी त्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहेत. त्याचबरोबर लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायतमधील जो बाजारचा निलाव असतो, प्रत्येक वर्षी तो बाजारचा निलाव होतो, दो गेले दोन वर्ष बाजारचा निलाव न होता परस्पर बाजार क विक्रीसाठी आलेल्या व्यापाऱ्यांकडून हप्ता वसूल करून या ठिकाणी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार या ग्रामसेवक ग्रामसेवक आणि सरपंच यांनी मिळून या ग्रामपंचायतमध्ये केलेला आहे. तरी या सर्वांची सविस्तर चौकशी व्हावी. यापूर्वीही पंचायत समितीला आम्ही उपोषणाचे नोटीस दिलेली आहे आणि या ठिकाणी तालुक्याचे आमदार या ठिकाणी त्यांनी जी आमसभा या पंधरा दिवसापूर्वी भरवली होती त्यामध्ये आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा दिला होता.
ह्या आंदोलनामध्ये मी आज सहभागी झालेलो आहे. ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याची तरुणांनी जी चौकशीची मागणी केलेली असून ती रास्त असून ती मागणी होऊन त्याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे.
आज या ठिकाणी ह्या दोषींवरती कोण असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ह्या मताचा मी आहे. कारण ग्रामपंचायतमध्ये मी पण काम करतोय. सरपंचांनी भ्रष्टाचार केला असेल त्याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई होणं फार आवश्यक आहे. कारण त्याचं कारण असं आहे, जर ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार करण्याचा कुणालाच अधिकार नाही आहे. न जर तुम्ही भ्रष्टाचार केला असेल तर इथे त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, त्याच्याशी आम्ही एकदम सहमत आहोत आणि ते त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आमदारांशी हा विषय बोलणार आहे मी आणि यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. काय झालं आहे माहिती आहे का, ह्या आधी चौकशीसाठी तिथं अधिकारी उपस्थित झाले होते. सरपंचांनी काय त्याला दप्तर उपलब्ध करून नाही दिलं आणि दप्तर देणार नाही अशी अरेरावीची भाषा करून त्यांना विस्तार अधिकाऱ्यांनी तिथून पाठवलं. त्यानंतर विस्तार अधिकाऱ्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे की बाबा माझ्याकडनं चौकशी काढून घ्यावा, ही परिस्थिती खूप चिंताजनक आणि खूप खेददायक आहे. ह्याच्या बाबतीत मी निषेध व्यक्त करतो. प्रशासनाला वेळोवेळी आम्ही आणि आमदारांनी ह्याच्या बाबतीत बोललेलो आहे. आमदार ह्या गोष्टीला कधीच पाठीशी घालणार नाहीत आणि मी आणि माझी भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचाराला कधीही पाठीशी घाल घालणार नाही. ज्या जर भ्रष्टाचार झाला असेल तर आम्ही त्याच्या विरोधात आहे शंभर टक्के आणि ह्या ह्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे.
तर पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट दिली आहे आणि दोन अधिकाऱ्यांची चौकशीसाठी नेमणूक झाली आहे असं त्यांनी सांगितलंय. पंधरा दिवसात अहवाल सादर केला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र उपोषणकर्ते तीन ते चार दिवसातच अहवाल हवा या मागणीवर ठाम असल्यानं उपोषण सुरूच आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.